नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा निर्यात बंदी करणाऱ्यांना मतदान बंदी. काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. जसं की तुम्ही स्क्रीन शकता, निर्यात बंदी करणाऱ्यांना मतदान बंदी, जय जवान जय किसान. ज्यांनी आमच्या शेतमालाची माती केली त्यांना मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही असल्या प्रकारचं सेलू तालुका चांदवड जिल्हा नाशिक केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. या नाराजीचा परिणाम आता गावोगावी दिसू लागला आहे. काही ठिकाणी आंदोलनाने निषेध व्यक्त केला जात आहे. तर मात्र सेलू या गावी संतापलेला कांदा सेलू परभणीमधलं नव्हे तर नाशिक जिल्ह्यामध्ये चांदवड तालुक्यामध्ये सेलू गाव आहे, त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा तीव्र संताप व्यक्त होत नाराजी निर्माण झाली आहे आणि निर्यातबंदी करणाऱ्या मतदान न करण्याचे आवाहन करणारा फलक त्यांनी सध्या लावला आहे. आगामी निवडणुकीमध्ये याचे प्रतिबिंब उमटण्याचे संकेत सध्या मिळू लागलेले असल्याचं ह्या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. आणि अशा प्रकारचं या ठिकाणी निर्णय घेऊन काही यांना फायदा फरक पडणार नाही, उलट यांना चांगला आहे. या ठिकाणी बघितलं अशा निर्णय आपण घेतोय, परंतु जोपर्यंत आपण एकजूट होत नाही महाराष्ट्रातील व देशातील शेतकरी आणि यांच्यावर ठाम काही निर्णय घेत नाही तोपर्यंत हे असेच निर्णय वारंवार सरसकट बदलत राहणार आहे. त्यामुळे आपण आता सावधान, सतर्क, एकजूट होणं गरजेचं आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, तुमचं मत प्रतिक्रिया कमेंटच्या मध्ये म्हणू शकता. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटू माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स. तोपर्यंत समय महाराष्ट्र ज्येष्ठ धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. मात्र भेटूया पुढे. धन्यवाद.